Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला बिना भाजणीची उकड न काढता छान अशी इन्स्टंट चकली बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 2 वाट्या आपलं डाळीचं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला कुठल्याही भाजणीची झंझट करायची नाही आहे, झटपट करायची आहे. घरात कोणी मागितली तर तुम्ही पटकन ही रेसिपी करून देऊ शकतात. तर यामध्ये मी हिंग, तीळ, जिरे, ओवा हे सगळं इथे घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तुमच्या घरी ज्या प्रमाणात तिखट खातात त्या प्रमाणात तुम्ही तिखट मिठाचे प्रमाण यामध्ये घालू शकतात. तर इथे मी हळद, तिखट, मीठ असं सर्व इथे या पिठांमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे सर्व पिठं आणि जे घातलेलं साहित्य आहे ते सर्व छान पद्धतीने एकजीव करायचं आहे. आपल्याला सर्व पिठं व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मीठ, तिखट सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे अशा प्रमाणात आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे. तांदळाचं पीठ देखील घरी अवेलेबल असतं, डाळीचं पीठ देखील आपल्या घरी अवेलेबल असतं. तर तांदळाचं पीठ तुम्ही आयतंही आणू शकता किंवा तांदूळ धुवून स्वच्छ चाळणीत निथळून फॅनखाली सुकवून घेऊन गिरणीवर दळून देखील आणू शकतात. तर इथे बघा मी अर्धी वाटी गरम तेल करून त्याचं मोहन घातलेलं आहे. तर एवढ्या पिठासाठी अर्धी वाटी मोहन सफिशियंट होऊन जातं, पुरून जातं. तर व्यवस्थित आपण हे तेलाचं मोहन देखील पूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. सर्व पिठाला हे चोळल्यानंतर जी आपली चकली आहे ती सर्व व्यवस्थित अशी खुसखुशीत होते, छान कुरकुरीत होते आणि असा गोळा बांधला गेला पाहिजे, इतकं आपलं मोहन झालं पाहिजे. जर थोडंसं तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही परत थोडंसं गरम करून त्यामध्ये घालू शकता. जास्तही घालू नका, नाही तर चकल्या तेलामध्ये विरघळून जातील. तर नंतर हे तेलाचं मोहन आपण व्यवस्थित हे केल्यानंतर मी इथे कोमट पाणी करायला ठेवलं होतं आणि हे पीठ आपण कोमट पाण्यामध्ये भिजवणार आहेत. इथे कुठल्याही प्रकारची उकड वगैरे आपल्याला काढायची नाही आहे. मस्त गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये आपलं जसं कणिक भिजवतो त्या पद्धतीने हे पीठ आपलं तांदळाचं भिजवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. एकदम पाणी टाकून द्यायचं नाही आपल्याला त्यामध्ये. तर अजून थोडंसं पाणी मला लागणार आहे इथे, तर मी ते पाणी इथे टाकून घेणार आहे. आणि थोडं थोडं पाणी घालूनच पीठ आपल्याला छान पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला चकलीला पीठ लागतं त्या पद्धतीने. खूप पातळही पीठ भिजवायचं नाही आहे आणि खूप घट्टही या चकलीचं पीठ भिजवायचं नाही आहे. पातळ पीठ झाल्यास चकलीला व्यवस्थित काटे येत नाहीत आणि खूप घट्ट झाल्यास चकल्या व्यवस्थित आपल्या ज्या चकलीच्या साच्यातून पडत नाहीत. त्यामुळे व्यवस्थित कन्सिस्टन्सी असलेलं पीठ आपल्याला करायचं आहे. आणि बघा साच्यामध्ये खरबडीत बाजू आपल्याला बाहेरून लावायची आहे आणि चोपडी बाजू आतमध्ये लावायची आहे. अशा पद्धतीने आपण साचा तयार करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये तेल देखील लावून घेऊ शकतात. मी इथे लावणार नाही आहे तेल, कारण पीठ खूप छान पद्धतीने गोळा आपला तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने लांबट आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून असा त्यामध्ये भरायचा आहे. कुठेही एअर राहता कामा नये, हवा यामध्ये राहता कामा नये. त्यामुळे चकली पाडताना ती तुकडे पडू शकतात. त्यामुळे व्यवस्थित दाबून हे पीठ इथे आपल्याला भरायचं आहे. व्यवस्थित साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे मी पेपरवर एक एक चकल्या तुम्हाला करून दाखवणार आहे. आपलं पीठ छान झाल्यावर छान अशा काटेदार चकल्या तयार होतात.
तर छान आहे ना ही रेसिपी? तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपल्या घरात भाजणी नसेल, आपल्याला अचानक कुठे गावाला जायचं असेल किंवा आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर ही चकली आपल्याला घरात करून ठेवता येते छोट्या भुकेसाठी. आणि लहान मुलांना, घरातील मोठ्या माणसांना देखील अशा चकल्या आवडतात 4 वाजताच्या छोट्या भुकेसाठी. तर तुम्ही अशा पद्धतीने चकल्या घरी करून ठेवा, त्यासाठी तुम्हाला भाजणी करण्याची देखील गरज नाही. आणि इथे बघा मी तेल तापत ठेवलेलं आहे, चकल्या देखील सर्व पाडून घेतलेल्या आहेत. तर छोटासा गोळा आधी तेलामध्ये टाकून बघितला तर तो छान पद्धतीने फुलून वर आलेला आहे. तर मग आपलं तेल छान पद्धतीने तापलेलं आहे. तर इथे बघा मी एक एक करून 3-4 चकल्या इथे घालून घेतलेल्या आहेत आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि चकल्या व्यवस्थित सेट झाल्या एका बाजूने की त्यानंतरच ह्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत झाऱ्याच्या साहाय्याने. तर व्यवस्थित परत एकदा आपण ह्या पलटी करून घेणार आहेत आणि अशाच आलटी पलटी करून आपल्याला त्या हाय फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहेत. आणि छान सेट झाल्यानंतर फ्लेम थोडी मीडियममध्ये करून राहिलेल्या चकल्या आपल्याला तळायच्या आहेत. बघा किती सुंदर रंग आलेला आहे, बघता क्षणी खावीशी वाटते ना तुम्हाला ही चकली. तर तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा आणि घरी करून बघा, तुमच्या मुलांना, घरातील मोठ्या मंडळींना नक्कीच आवडणार आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारी ही चकली आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.